तो खासदार नेमका कोण आहे? डॉक्टर संपदा मुंडे यांच्या केसमध्ये दबाव आणला गेला, डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावर मानसिक तणाव आणला गेला आणि दबाव टाकून एखाद्या आरोपीला, एखाद्या मुका मुकदमाला हे फिट सर्टिफिकेट दिलं गेलं. नेमका तो खासदार कोण आहे, त्याचं नाव काय आहे आणि त्याचं बॅकग्राऊंड हिस्ट्री, त्यानं काय काय आतापर्यंत केलेलं आहे, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, सुरुवातीला हे प्रकरण जर आपण समजून घ्यायचं म्हटलं तर दबावाच्या माध्यमातून हे प्रकरण चालू होत आहे. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये एका बीडच्या मुकदमाला पी एस I बदनेनं उचललं होतं आणि पी एस I Badne हा त्या ठिकाणी जाऊन त्या मुकदमाला मोठ्या प्रमाणामध्ये मारहाण सुद्धा केलेली होती उचलताना, आणि एक प्रकारे त्याच्याकडून काही कारखान्याचे पैसे राहिले होते आणि त्या कारखाना हा त्या खासदाराचा आहे आणि त्या खासदाराचे दोन पी ए सतत त्या मॅडमकडे जायचे, खासदाराशी बोलणं करून द्यायचे आणि त्या मॅडमवर दबाव आणला जायचा आणि त्या दबावातूनच मॅडमनी वेगवेगळ्या प्रकारचे पत्र आपल्या वरिष्ठांना पाठवली गेली होती. त्यातून त्यांनी सांगितलं सुद्धा होतं की एका खासदाराचा माझ्यावर दबाव आहे, खासदार माझ्यावर दबाव आणून ते फिट सर्टिफिकेट घेतात. त्या मुकदमाचा काय संबंध होता याच्यामध्ये, तर मुकदमाचे काही पैसे हे कारखान्याचे पैसे हे मुकदमाकडे उरले होते, ते वेळेत परत न दिल्यामुळे त्या मुकदमाला उचलण्यात आलं होतं. आणि आता ते मुकदम ज्यावेळेस उचलण्यात आला त्यावेळेस तो फिट नव्हता, त्यावेळेस त्या मुकदमाचं वजन खूप जास्त होतं, बीपी का काहीतरी अशा प्रकारचा काहीतरी त्याला प्रॉब्लेम होता आणि त्यामुळे त्या डॉक्टर मॅडमने सांगितलं की संपदा मुंडेंनी सांगितलं होतं की मी त्या पेशंटला फिट सर्टिफिकेट देऊ शकत नाही. मग त्यावेळेसच ह्या मॅडम ज्या आहेत ते गाजल्या होत्या, कुठेतरी तोंडावर आल्या होत्या की ह्या मॅडम अशा प्रकारचं काहीतरी करतात की आपल्या विरोधात जातात आणि आपल्याला जे सर्टिफिकेट पाहिजे असतात ते सर्टिफिकेट देत नाहीत. हे समजल्यानंतर खासदारांच्या पीएनी त्या ठिकाणी गेले, त्या ठिकाणी पीएनी त्या मॅडमशी खासदाराशी बोलणं करून दिलं आणि खासदारांनी त्यांच्यावर जो काही दबाव आणला तो अतिशय धक्कादायक आहे. आता याच्यामध्ये रणजित निंबाळकर यांचं नाव समोर येत आहे. मात्र रणजित निंबाळकरांनी दिलेलं स्पष्टीकरण आणि दिलेले जे काही उत्तर आहेत, जे अंबादास दानवे दानवेंनी यांनी आरोप केले होते की कशा प्रकारे रणजित निंबाळकरचे का पीए तिथे गेले होते, काय झालं होतं आणि थेट त्यांच्यावर आरोप केला होता की या केसमध्ये रणजित निंबाळकर यांचा समावेश आहे. मात्र आपण जर पाहिलं तर रणजित निंबाळकरांनी हे आरोप सगळे फेटाळले. देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा सांगितलेले आहे की हे आरोप जे सगळे खोटे आहेत, थोडा जरी संबंध मला जाणवला असता तर मी हे कार्यक्रम सुद्धा रद्द केला असता, अशा प्रकारचं स्वतः देवेंद्र फडणवीसांनी सांगितल्यामुळे आता रणजित निंबाळकर यांचं नाव बाजूला जात आहे. मात्र आता नवीन नाव समोर येत आहे आणि ते नाव आता शोधण्याची सध्या तयारी चालू आहे किंवा शोधायला सध्या चालू आहे, त्याच्यामुळे लवकरच ते नाव सुद्धा पुढे येईल. आणि आज हे जे काय मुकदम होते त्यांच्याकडे जे काय पैसे राहिले होते हा सगळा प्रकार घडला होता. त्यानंतर हा सगळा प्रकार चालू झाला होता आणि मॅडमवर कुठेतरी दबाव आणण्यात आला होता. आणि जिथलं ते काय फलटणचं जे काही ग्रामीण पोलीस स्टेशन आहे आणि त्या ठिकाणचा पी एस I Badne यांचा सगळ्यांचा वापर हा फक्त यासाठीच होत होता की वेगवेगळ्या मुकदमाकडे पैसे काढायचे आहेत किंवा एका खासदाराच्या दबावाखाली सगळं काही चालू होतं, असं काही ठिकाणच्या तिथल्या लोकांचं सुद्धा किंवा जाणकारांचं म्हणणं आहे. आणि आता नेमकं याच्यामध्ये सत्यता काय आहे, त्या खासदार नेमका कोण आहे हे समोर लवकरच येईल आणि सगळ्यांना कळेल की ही सिस्टीम कशा प्रकारे भ्रष्ट आहे, कशा प्रकारे सिस्टीम आपली चालते आणि सिस्टीम चालल्यानंतर कशा प्रकारच्या पुढच्या गोष्टी एखाद्या अधिकाऱ्यावर दबाव आणला जातो आणि अधिकाऱ्यावर दबाव आणल्यानंतर अधिकारी कशा प्रकारचे टोकाचे पाऊल उचलू शकतात हे यातून स्पष्ट होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय आता या सगळ्या गोष्टीबद्दल? एका खासदाराने डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावर दबाव आणल्यामुळे हे सगळं काही घडलंय का आणि खासदारामुळेच या सगळ्या पुढच्या प्रोसेस घडल्यात का? कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.